हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता आम्ही बसवून घेतलं आहे सोलर सिस्टीम लाईटसाठी. बरेच दिवस झालं बसवून घ्यायचं होतं, पण काही झालंच नाही. आणि आता बरेच वर्ष चालू होतं की आता बसवूया बसवूया बसवूया, तेव्हा काही झालंच नाही. त्यामुळे आता फायनली चालू पण झालेलं आहे आमचं. चालू होऊन एक आठ दिवस झालेलं आहे सोलर सिस्टीम. तर म्हटलं आज अमावस्या वगैरे पण आहे, तर पूजा वगैरे करून घेऊया, कारण ह्याच्या अगोदर काही आम्ही पूजा वगैरे केलीच नाही. चालू व्हायचं होतं, तर चालू होऊन आत्ताच आठ दिवस झाले. तर घरामध्ये आपण कोणतीही एखादी नवीन गोष्ट घेतली किंवा इलेक्ट्रॉनिक साधी टी व्ही जरी घेतली तर पूजा वगैरे करतो. मग म्हटलं आता सोलर सिस्टीम एवढा मोठा आपण सहा किलो वॅटचं घेतलेलं आहे, तर पूजा तर झालीच पाहिजे म्हटलं. आणि अमावस्या पण आहे आज. तर सकाळी मिस्टर ऑफिसला जायच्या अगोदर म्हटलं पटकन नारळ वगैरे फोडून द्या आम्हाला. तर आम्ही गच्चीमध्ये आलो, मी, मम्मी, अर्चना, मिस्टर वगैरे सगळीजण गच्चीमध्ये येऊन आता पूजा वगैरे करायचं काम चालू आहे आमचं. तर उन्हाळ्यामध्येच हे आम्हाला सोलर सिस्टीम बसवून घ्यायचं होतं, पण उन्हाळ्यामध्ये काही बरंच त्याला काही काही डॉक्युमेंट्स वगैरे जमा करावे लागतात आणि ते काही झालं नाही तेव्हा, कारण उन्हाळ्यामध्ये जर बसवलं असतं तर वीज भरपूर तयार झाली असती. आणि आता कसं वातावरण थोडंसं पावसाचं आहे, ढगाळ आहे, त्यामुळे वीज कमी तयार होते. आणि आता एक दोन महिन्यामध्येच आम्हाला झिरो बॅलन्स असं वीज बिल येईल आता, कारण आता ते काही लगेच सांगता येत नाही आपल्याला, कारण ते उन्हावरती किती युनिट्स तयार होतं आणि आपण त्यातले किती वापरतो वगैरे, आणि हे काय अजून आपल्याला लगच्या लगेच कळत नाही. तर बघूया आता एक दोन महिन्यामध्ये झिरो बॅलन्स असं वीज बिल येईल आम्हाला. तर उन्हाळ्यामध्ये एका किलोसाठी जवळजवळ चार युनिट वीज तयार होते म्हणून सांगितलं आहे, आणि सहा किलोचं घेतलं तरी जवळजवळ चोवीस युनिट आपली वीज तयार झाली पाहिजे. मग ते झाल्यानंतर आपल्याला काही लाईट एवढी जास्त काही लागणार नाही, तर शिल्लक राहिली तरी ती एम ई सी बीला पण परत जाऊ शकते आणि ती काही आपल्याला जेव्हा पावसाळा वगैरे असेल तर तेव्हा वापरायला येऊ शकते असं सांगितलं त्यांनी. त्यामुळे हे बसवून घेतलेलं आहे. आता बघूया आता काय काय कसं कसं बिल येतं आहे, काही एवढं त्यातलं माहिती नाही आहे. तर छान अशी पूजा वगैरे झालेली आहे, उंबरठा पूजन वगैरे छान केलेलं आहे. अमावस्या पण आहे, दीपपूजा पण आहे आज. आणि म्हटलं छानपैकी असं बोरला वगैरे अमावस्या दिवशी आम्ही नारळ वगैरे फोडून घेतो ना, तर सकाळी सकाळीच आज आज आम्ही सोलर पॅनललासुद्धा नारळ फोडून घेतलं. इथं जे काही आमची बोर आहे ना, तर बोरची पण पूजा वगैरे केलेली आहे. दोन तीन नारळ असे आम्ही फोडून घेतो अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला. तर आज म्हटलं थोडंसं दाखवावं तुम्हाला शूट. तर पूजा वगैरे आमची सगळी झालेली आहे इथं. आणि छानपैकी असं अळूच्या वड्यांची पानं जी आहेत बघा, ती किती छान आलेत. आणि हा जो नारळ आहे ना, तर तो आमच्या नंदिनी परवा दिलेला आणि केवढा मोठा आणि पाणी पण भरपूर येतात, मोठाच्या मोठा नारळ होता. म्हटलं तो सोलून फोडून घेऊया आज, तर तो फोडलेला आहे. आणि इथं पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि जे काही काल भाऊजी आमच्या जतला गेले होते, तर त्यांनी हे दिलेलं. आईनं जे गावाकडे म्हैस ए म्हैशीला पिल्लू झालतं ना, तर पहिला चीक असतं तर तो मला आणि अर्चनाला फार आवडतो, म्हणून तिनं असं दिलेलं चीक वगैरे दोन बॉटल्स दिलेल्या. आणि एका बॉटलमधल्या ज्या काय आहेत ना, तर ते खिसून वड्या केल्यात आणि एका एकच्या अशा मलईदार वड्या असतात ना, तर त्या फार आवडतात, तर ते म्हटलं करून घेऊया. तर एका बॉटलमधलं जे काही दूध आहे ना, तर ते मी एका पातेल्यात काढून घेतलेले आणि त्याच्यामध्येच साखर घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि वेलची पूड वगैरे तर त्याच्यामध्येच घालून पूर्ण सगळं असं हलवून घ्यायचं आणि थोडंसं दूध घालायचं आहे आपल्याला, अर्धा अर्धा पेला होईल एवढं असं दूध घालून घ्यायचं आहे. आणि वेलचीची जी काय ना, तर ती मी पूड अजिबात केली नाही, कारण मला जास्त आवडत नाही. आणि जी दाताखाली जी वेलची येते ना, तर ती एकदम छान लागते, त्यामुळे थोडीशी मी कुटून घेतलेली आहे आणि छान लागतं आणि त्याचा फ्लेवर पण छान येतो. तर ती वेलची मी थोडीशी दुधामध्ये वगैरे अशी घालून घेतलेली आणि साखर थोडीशी कमी वाटेल म्हणून अजून एक दोन चमचे असं साखर घालून घेतलेले त्याच्यामध्ये. आणि साखर काही आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो, की एखाद्याला जास्त गोड आवडतं, एखाद्याला नॉर्मल आवडतं, तर तुमच्या आवडीनुसार अशी साखर तुम्ही घालून घ्यायची त्याच्यामध्ये. माझं आणि अर्चनाचं माहेर एकच असल्यामुळे जतला कोणी जरी गेलं तरी दोन्हीकडे जावं लागतं. अर्चनाच्या माहेरी पण जावं लागतं आणि माझ्या माहेरी पण जावं लागतं. आणि तिकडचं काही जे काही शेतातलं भाजीपाला असू दे किंवा काही पण असू दे, असं दूध असू दे, तर प्रत्येक वेळेस दोघींच्या पण आया आम्हाला देत असतात. तर काल अर्चनाच्या आईनेसुद्धा देशी कोंबडी कट करून दिली होती तिथून. आणि आखाड लागणार आहे आणि बाकीचं श्रावण महिना लागणार आहे, तर करून खावा वगैरे म्हणून त्यांनीसुद्धा कट वगैरे करून दिली होती तर कोंबडी. तर त्याचंसुद्धा आम्ही काल बा चिकन केलं होतं सुक्कं पातळ, एकदम मस्त झालं होतं, एकदम गावरान. पण काही असं शूट घेणं झालंच नाही, कारण मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम आलेला, त्यामुळे काही घेतलेलं नाही आहे. आणि आज म्हणलं थोडंसं वड्या वगैरे करतोय तर त्याचं जरासं शूट घेऊया आपण. तर मी इथं ताट आहे ना, तर ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आणि जे काही मिश्रण आपण केलं होतं ना, चीक, दूध आणि साखर, थोडंसं वेलची, केशर होतं, तर ते त्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं. आणि छान असं पात पाटीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला आणि ताट ठेवून त्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं सगळं, म्हणजे पातळ होतात. ह्या कुकरमध्ये पण वड्या खूप छान होतात, मी गेल्या वर्षी केल्या होत्या, पण त्या जाड जाड होतात. आणि तर आई म्हटली की मला तू परातीमध्ये किंवा ताटामध्ये असं करून बघ, छान होतात. तर मी पण पहिल्यांदाच असं ट्राय केले आणि एकदम मस्त, एकदम भारी झालेल्या वड्या. तर या सगळ्यांनी वडी खायला.
तर अशा चिकाच्या वड्या किंवा बाकीचं काहीसुद्धा असू दे, देशी असं गावाकडूनच हे आपल्याला येतं आणि छान लागतात आणि आपल्याला शहरामध्ये असं मिळतं पण एवढं काही टेस्ट लागत नाही आणि अशा काही खायला पण भेटत नाही. तर असं गावाकडे गेल्यानंतर छान छान असं देशी पदार्थ आपल्याला तिकडून येतात आणि आम्ही ते असं हौसेने करतो, मस्त लागतात, एकदम भारी पण लागतात. आणि वड्यासुद्धा बघू शकता, मी पहिल्यांदाच ट्राय केलेत आणि एकदम मस्त झालेत. आणि इथं काय झाला गोंधळ की एका पात्या जी काही पाटी घेतली होती ना तर त्या मापाचं बरोबर एक ताट होतं आणि त्या ताटामध्ये आत्ता ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आणि दुसरं ताट घेतलं. तर दुसरं ताट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे मेजरमेंट व्यवस्थित नव्हतं त्याचं ताट आणि ता ताट थोडंसं लहान पडलं आणि थोडंसं चीक त्याच्यामध्ये गेला. परत दुसरं ताट घेतलं, परत ते असं काहीतरी थोडासा गोंधळ झाला, ते काही शूट घेतलं नाही. आणि यासुद्धा ताटातल्या वड्या छान झाल्यात, एकदम मस्त झाल्यात. तर तिनं आम्हाला चीक आवडते म्हणून आईने तिथं वस्तीवर कोणालासुद्धा चीक दिलेलं नाही. आमच्यासाठी तिनं दोन बॉटल अशा भरून ठेवल्या आणि छानपैकी एका बॉटलमधल्या आम्ही खिसून वड्या केल्या आणि एकाची एक जी काही बॉटल आहे ना तर त्याच्या अशा केल्या, म्हणजे दोन्ही पद्धतीच्या अशा वड्या केलेल्या आहेत. आणि जे काही खिसून वड्या केल्यात ना तर त्याचासुद्धा शॉर्ट व्हिडिओ तयार केलेला, तोसुद्धा अपलोड करेन नक्कीच मी. तर दोन्ही वड्या छान झाल्या होत्या. मला लागलंच देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घ्यावं आणि थोडीशी वडी खाऊया सगळीजण म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही वडी कधी बनवली आहे का आणि खाल्ली आहे का तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर आम्ही प्रत्येक वेळेस गावाकडून जेव्हा चीक येतो ना तर त्यावेळेस अशा करून खात असतो. तर अर्चनाचं माझं इथं बोलणं चाललं होतं की तुम्ही चीक खूप वाया घालवला. म्हणलं तिला काही म्हटलं सांगितलं की जास्त नाही गेला, एक अर्धी वाटीच फक्त जे काही पाटीमध्ये तर तो सांडलेला ताटामधून. तर लगेचच्या लगेच मी वरच्यावर पकडलं आणि त्याच्यासुद्धा वड्या केल्या, त्यासुद्धा छान निघाल्या आणि भरपूर अशा वड्या तयार झाल्यात बघा इथं, मस्त झाल्यात. आणि जो काही मी ड्रेस आज घातलेला आहे तो शिवलेला, तर तो मी माझ्यासाठी शिवलेला, तीन मीटर कापडातून शिवलेला. तर स्वराचा दंगा, मम्मी तुलाच फक्त शिवतेस, मला काही शिवत नाहीस. पण तिच्यासाठी सुद्धा मग थोडंसं कापड शिल्लक होतं. तर कालचा हा व्हिडिओ आहे, तर तिलासुद्धा मी छान असा ड्रेस शिवलेला आहे त्याच्यापासून. तर याच्या अगोदरसुद्धा मी जेव्हा कधी कापड आणेल मला ड्रेस शिवेल ना तर तेव्हा तिचा दंगा असतो, मम्मी मलाही त्यातला छोटा ड्रेस शिव, केवढा का छोटा होईना पण तेवढा शिव म्हणत असते. तर छान असा थोडंसंच कापड शिल्लक होतं तर म्हटलं जीन्सवरती टॉप म्हणून घालायला वगैरे छान आहे ड्रेस, छान दिसतोय. तर अशा प्रकारे हा ड्रेस तयार झालेला आहे. तर तिला फार आवडला. ते असं शिवलेस वगैरे असतात ना ड्रेस तर तिला अजिबात आवडत नाही. असू दे म्हटलं कापड कमी आहे यावेळेस घाल, तर तिने घातलेलं आणि एकदम मस्त दिसतोय, किती छान दिसतोय बघा, कलर वगैरे पण छान दिसतोय आणि शॉर्ट झालेला आहे तेवढाच, तर भारी वाटतं हा ड्रेससुद्धा, पण तिने घातला आवडीने. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद मानते. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, thank you for watching.